जा बाबा, काय करतो मग आता? मी भांडी घाशी ते स्वयंपाक झाला.
बाबा काय करतात?
बाबा बसले तर आता चुकीत काठी घेऊन.
तो काय करता?
काय ना उरकत आहे, काय करतो?
टाकुडी.
आज हाय तेवढीच का?
तू केवढा हळू बोलतो? तू केवढा हळू बोल.
पुरीसारखं हळू बोलते.
चला फ्रेंड, आता आवरून बिवरून मस्त केलं, चालले दुकानावर.
काय हो?
हा.
ते काय?
कपडे.
मग कुठं चाललं?
इस्त्रीला.
माझं पण नाही चाललं.
हा.
चला बिस्किट खायला.
तो काय करता?
काय ना उरकत आहे, काय करतो?
आवरा मग.
उशीर झाला इतर.
काय आलं?
शिळं दूध बरंच होतं ना, संदीप केला नाही.
हम्म? रात्री काय?
हा?
रात्री लय खाल्लं होतं, मग नाही पिलो.
काय खाल्लं?
खाल्लं होतं काहीतरी.
काय?
तू काय करते वर?
चला उकळली.
तू का वर बसले मग?
माझी जागा आहे.
वरती. आवर, उशीर आलाय. तुला यायचं नाही गावात?
नको सांगू.
बरं. काय?
आम्हाला जायचंय सकाळचा बाजार आहे ना, पैसे दे आम्हाला.
हम्म. तुमच्याकडे नाही पैसे?
बापू देतात ना.
द्या मग, मला पण द्या. पण चला जा तुम्ही, उशीर आलाय.
चावी कोण आहे?
जय माया कशी जाऊ काही.
हो, चालला का तू?
हा.
जा बाबा, काय करतो मग आता? मी भांडी घाशी ते स्वयंपाक झाला.
बाबा काय करतात?
बाबा बसले तर आता चुकीत काठी घेऊन. आता मी भांडी घासली का उलटी ती पटापटा.
आवर. जाऊ का बा? बाबा जाऊ का? उठ ना मम्मी, आज उठलं नाही.
झोपून रात्री उशीर आलेला आहे.
हा, उठ. अय, ते उठा ना बघ.
उठ रे बाबा, उठतो ते आता. उठ संदीप, सच्या, ए परा उठ.
ओ पाणी आणा तोंडावर टाकायला. पाणी आणा, कशी टाकू?
ए.
होय, नाव आलं का रे? आलं ना इकडं. नोकरी कुठे गेला काय माहीत. चल घेतो आवरून. झालं का?
काय झालं का?
का
झालं मग त्याला काय नाही व्हायला.
चला, मला झोप आली बाबा गाडीत.
झोपायचं का?
जाऊ का मी? चल चला, जा आता. दिली तुला गाडी चावी, जा.
आता बघ बघ पोरी आता.
खरंच चालू. पोरे नाही बाबा, काम धंदे बघू दे आम्हाला.
ही चावी कुठे ठेवली?
<laughs> कोणती? चल ना, काय नाश्ता चार ना बाई.
नाही, पैसे नाही बाबा.
तू चाल.
चार ससेल लय वाईट आलाय, चार ना.
मी नाही चाल.
वडापाव चालतो.
नाकोरी चार नाश्ता राव.
अरे काल वडापावर होता, आज वडापावच का मग?
चल पर पोहे सर.
त्या दिवशी कोणी पोहे चारले? त्याच्या पोह्यावर तुम्ही काल वडापाव खायला, आज वडापाव खायला.
चल चल.
तू चार, तू चारत असेल तर घेतो.
नाही नाही, चल चार. बे, चला ना राव कुठे तरी चल ना. ए नावकरी,
तू वडापाव चार, चल.
तू कर आज, मी उद्या करतो. हा
तू आज कर, मी उद्या करतो.
तू आज कर, मी उद्या करतो, संपलं विषय. तुझं काय म्हणणं आहे?
काहीच नाही.
हा विषय
दादा स्वतःसाठी केलाय.
काय?
गाडी घेतली फोर व्हीलर.
हो नाही, त्यांनी खर्च केला पाहिजे.
चालेल चालेल.
मी जाऊ का? चले, जास्त उशीर आलाय.
बंद कर फॅन.
कोणती मागवायची?
मिक्स व्हेज घ्यायची का?
हा.
कोणती आगी?
मिक्स व्हेज हो.
कोणती घे म्हणा घे.
पनीर आणि अं, हे नाही का?
Mix veg.
एक पनीर मसाला, एक मिक्स व्हेज.
अजून काय घ्यायची का? हम्म? काय घ्यायची अजून?
तुम्हाला
टाक थोडी.
आज हाय तेवढीच का?
काय मग वैभव? ए वैभव, ऐ ऐ ऐ, तू नाराज झालाय वैभ्या? ऐ बोल, नाराज झालाय तू? हा ऐ, अरे बोला ना, नाराज झालाय. ए वैभ्या, ते यायला. ऐ, असं त्याला सांग काहीतरी.
हा, मोबाईल चार्जिंग लावायचा.
<laughs> नाराज झाला आमची वैभव, त्याला सोडून आम्ही बाहेर गेलो, त्यामध्ये नाराज झालाय.
कुर्ता आहे का मला लग्नाला घ्यायला आपल्याकडे?
कुर्ता नाही दादा राव. परत पण काय आणला?
Hi guys.
हा.
Hi guys.
नाही, याच्यानंतर काय म्हणला तू? अनुशीट.
काय बाय.
काय होते वैभवला?
भाई बोला, थोडी तरतरी आलेली आहे.
खूप कमी वयात पिकला राव अनु.
वयानुसार चालावं लागते.
तो वय झालं काय?
मग येडे.
मला नाही वाटत तो वय झाले म्हणून.
काय काय म्हणते तू?
काही बदल नव्हतीच नाही.
तू केवढा हळ बोलू तू?
हा.
तू केवढा हळ बोल.
पोरीसारखा हळू बोलतो एवढा.
लाज वाटते रे.
कशाची रे?
तो मित्र आला ते. शेट काय म्हणतात, जिम बिम मारून झाली का नाही तुमची?
सोन्याला जिम जिम मारून भाऊ.
आमच्या माणसांना नुसतं खाऊन झोपायला लागले.
दोन दिवस झाले तुम्ही पाच वाजता जाता आणि सव्वा पाच वाजता तर माघारी येताय.
<laughs> दहा मिनिटा जिम.
वॉर्म करता का तुम्ही?
मग.
जाऊन दे वैभव लशी बाहेर. चार्ली, तुला दूध पाजलं का?
हा, मग दूध पिऊन बसलो.